बोर्ड परीक्षेपूर्वी या 10 चुका टाळा. जो वेळ मिळतो त्याचे 45 मिनिट ते 60 मिनिटांचे आपल्या एकाग्र लक्ष देण्याच्या क्षमतेनुसार स्लॉट तयार करा. स्लॉटनंतर 5 ते 10 मिनिटांचा ब्रेक घ्यावा. सब्जेक्ट वाईज बुक नोट्स वाचून स्वतःच्या chapter wise short notes separate नोटबुकमध्ये तयार करा. पुढच्या रिव्हिजनमध्ये या नोट्स वापरून कमी वेळामध्ये रिव्हिजन पूर्ण करा. सर्व सिलेबस वाचून झाल्यानंतर previous year question paper time लावून सोडवा. क्वेश्चन पेपर स्वतः तपासून पहा, काय चुकले, काय बरोबर आले यावरून समजून घ्या. कोणता पॉईंट परफेक्ट झाला, कोणता पॉईंट वीक आहे हे त्यावरून समजते आणि इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी संधी मिळते. योग्य परिपूर्ण आहार घ्या वेळेमध्ये आणि प्रमाणामध्ये. दररोज किमान 7 ते 8 तास शांत झोप घेणे बंधनकारक आहे. दिवसभरात आपल्या सोयीनुसार शारीरिक हालचाल, मग त्यामध्ये व्यायाम, मेडिटेशन, सायकलिंग, चालणे यापैकी आपल्याला जे योग्य वाटते ते केल्यास ताण कमी होतो आणि अभ्यासासाठी ऊर्जा मिळते. परीक्षेकरिता किती दिवस राहिले ते पाहून सब्जेक्ट चॅप्टर्स किती राहिले त्यानुसार रिव्हिजन करणार आहे याचे एक वेळापत्रक स्वतंत्र बनवा. सातत्य, शिस्त, प्रामाणिकपणा हे यशस्वी होण्याकरिता अत्यंत महत्त्वाचे आहे, गरजेचे आहे.